शेतातील झाडाला गळफास घेऊन युवकाची आत्महत्या, मृत्यूची सुसाईड नोट पोलिसांच्या ताब्यात. सुभाषनगर बरगाले मळा परिसरात एका 31 वर्षीय युवकाने शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना संध्याकाळी उघडकीस आली. सागर राजू माळी व 31 असे मृत युवकाचे नाव आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून कुटुंबीय आणि नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करताना पोलिसांना सागर माळी यांनी मृत्यूपूर्वी लिहिलेली एक चिठ्ठी आढळून आली असून ती त्यांनी ताब्यात घेतली आहे. या चिठ्ठीत 4 ते 5 संस्थांची नावे असल्याचे प्राथमिक माहितीवरून समजते. आत्महत्येमागील कारणही या चिठ्ठीत नमूद असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे चिठ्ठीतील मजकूर कुटुंबियांना समजल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली होती. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे.
माळी माझ्या मामाच्या मुलग्यानं आत्महत्या केल्या आणि त्याचं आत्महत्येचं कारण अजून काय स्पष्ट झालेलं नाही आहे आणि अद्याप त्याची काही नावं काय आम्हाला कळायला नाही आहेत.
त्यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली आहे. त्या चिठ्ठीमध्ये नावं आहेत.
नाव आहे.
ती नावं आम्हाला अस्पष्ट झाली आहेत. ती चिठ्ठी आम्हाला मिळालेली नाही. म्हणजे त्यांची नावं काय ते अस्पष्ट आहेत पूर्ण. आणि त्यांना आत्महत्या का केली याचं कारण कळालेलं नाही आहे. आणि जोपर्यंत आम्हाला कारण नाही कळत तोपर्यंत आम्ही आमच्या मामाची बॉडी आम्ही ताब्यात नाही घेणार आणि त्याची अंत्यविधी नाही करणार. त्याची पुढची कारवाई ही पोलीस प्रशासन करावं ही फक्त विनंती आहे आम्हाला आमची. फक्त एवढी विनंती आहे.
कारण आमच्या घरातला
कारण आमचा तो मामा म्हणजे माझ्या आजोबांना म्हणजे तो एकुलता एकटा मुलगा होता. त्याचं घरदार सांभाळणार तो एकटा होता आणि तोच निघून गेल्यामुळे त्याचं आता घर म्हणजे कसं झालं, छप्पर उडून गेल्यासारखं झालं त्याला. त्यामुळे त्याची पूर्ण म्हणजे पोलीस निरीक्षक जे काय असतील ते त्यांनी त्याची पूर्ण आम्हाला सगळा छडा लावून त्याचं काय कारण आहे हे आम्हाला कळून द्यावं, ही आमची फक्त पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
त्याशिवाय आम्ही बॉडी
आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही, त्याचा अंत्यविधी नाही करणार आम्ही.
करणार नाही.